चला बल्लाळेश्वर पाली विरुद्ध वावे पण तयार राहायचं आहे. आपल्याकरिता हा पहिला पुकार असेल. तिसऱ्या पुकारला संघ या ठिकाणी उपस्थित राहणं बंधनकारक असणार आहे. आता मात्र सामन्याला होते सुरुवात. सेमीफायनलचा पहिला सामना अत्यंत महत्त्वाचा सामना. बोनीची पहिली चढाई घेऊन निघालाय अर्थातच प्रणय सपकाळ. एक जबरदस्त खेळाडू आहे रायगडच्या कबड्डीच्या पटलावरती. कमी वयामध्ये एक चांगलं आपलं नाव आणि आपल्या नावाची छाप पाडणारा हा प्रणय. प्रत्युत्तरादाखल मात्र राहुल भोईर.
हा देखील एक जबरदस्त आणि नामवंत असा खेळाडू बघायला मिळतो. त्याला प्रत्युत्तर देतोय अजय महाडिक. एक जबरदस्त खेळाडूंच्या भरणीमधील हा देखील एक खेळाडू. सुधागडच्या कबड्डीला एक चांगल्या प्रकारे आयाम देणारे हे साडे युवा खेळाडू या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अजय महाडिक असेल, साहिल जगताप असेल, प्रणय असेल, सुयश असेल, पार्थ असेल, हे नवोदित खेळाडू निश्चितच या सुधागडच्या कबड्डीला एक चांगल्या प्रकारे आयाम देण्याचा प्रयत्न करतील. भविष्यामध्ये सुधागडच्या कबड्डीला सोनेरी दिवस आणण्याचं काम या खेळाडूंच्या माध्यमातून केलं जाईल, यामध्ये मात्र शंका नाही आहे. अविनाश खाडे चढाई करता, ज्या खेळाडूने या रायगड जिल्ह्यामधील अनेक मैदानं गाजवून सोडली असा हा अविनाश आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई चढाई करता मोबिन पानसरे. बघूया कितपत प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा साहिल जगताप वारंवार चढाई करतोय. निश्चितच सडपातळ बांध्याचा खेळाडू वाऱ्यासारखा वेग धारण करतोय आणि अनसक्सेसफुल बोनसचा प्रयत्न होता परंतु सक्सेस मिळत नाहीये. प्रत्युत्तर दाखल प्रणय सपकाळ. एक संत गतीने सुरू असलेला सामना सुधागड तालुक्यातील हे दोनही नामवंत असे संघ आपल्याला बघायला मिळतात, ज्या संघाने मागील अनेक वर्ष आपल्या खेळाच्या जोरावरती निश्चितच या रासळ गावाचं नाव कबड्डीच्या पटलावरती अगदी अजरामर केलंय असा हा जय हनुमान रासळ. तर नवोदित खेळाडूंचा भरणा असलेला हा पाली शहरातील रणधुरंधर पाली संघ.
आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, पाचास एक समीकरण असेल. चढाई करता सौरभ निगुडसे. हा देखील एक नवोदित खेळाडू निश्चितच चांगल्या प्रकारे वेग धारण करतोय. थर्ड रेड स्पेशलिस्ट म्हणून या खेळाडूकडे वारंवार पाहिले जातं. पाचास एक समीकरण असेल. बघूया कितपत गुणांची लयलूट करतोय. यावेळेस मात्र रोखले जात आहे राहुलच्या माध्यमातून.
साठी राहुल भाजी पकडल्यानंतर समोर
राहुल भोईर याच्याकरिता शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे नितीन पेंटर यांच्या माध्यमातून.
तीन पेनामेट्रिक
प्रत्युत्तर दाखल अविनाश खाडे.
टेक्निकल पॉईंट टेक्निकल पॉईंट.
पुन्हा एकदा प्रणय माघारे प्रत्य प्रत्युत्तर दाखल. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई आणि चढाई करता सज्ज झालाय वैभव खाडे. एक जबरदस्त हा चढाई बहादर आपल्याला बघायला मिळतो, परंतु समोर यावेळेस प्रणय असेल. निश्चितच जबरदस्त पकड आपल्याला बघायला मिळते. समाधान बावधनाच्या माध्यमातून डॅश आउट केलं गेलं. चांगल्या प्रकारे साथ त्याला सुजलची मिळाली.
त्या फोटो काढा तू विचार कर जा.
काटोकी टक्कर आपल्याला बघायला मिळते.
चढाई करता मुबिन, वारंवार चढाई करतो हा देखील खेळाडू. रायगड जिल्ह्याला कृष्ण करंडक मिळवून देणारा तो एक मुबिन शेख आणि हा मुबिन पानसरे.
रासळसाठी बक्षीस खरात नितीन पेंटर.
चढाई करता आता मात्र मुबिन. थर्ड रेड तिसरी चढाई, सहाचा डिफेन्स असेल, बोनस गुण ऑन त्याच्याकरता. बघूया कितपत प्रयत्न करतोय. यावेळेस मात्र सहजरित्या गुण मिळवण्याची सुवर्ण संधी असेल, कारण सहा खेळाडू असेल, सहा खेळाडू असताना सहजरित्या गुण टिपण्याची संधी असते. यावेळेस मात्र व्हेरी डीप रेड लात भिरकावली गेली आणि यशस्वी चढाई आपल्याला बघायला मिळते. पुन्हा एकदा अविनाश खाडे वारंवार चढाई करतो. अविनाशने यावर्षी मात्र चांगल्या प्रकारे कमबॅक केला आपल्या संघाकरिता. निश्चितच एक जबरदस्त आणि अनुभवी खेळाडू आहे. सुधागड तालुक्यामधील अनेक मैदाने गाजवण्याचा यशस्वी पराक्रम अविनाशच्या नावावरती आहे. यावेळेस मात्र दोन गुणांची चढाई
दोन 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 नितीन पेंटर दोन पॉईंट.
अविनाश खाडे याच्याकरिता नितीन पेंटर यांच्या माध्यमातून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद.
रासळ संघासाठी सुवर्ण संधी असेल. उत्तम रमेश भोईर राबगाव यांच्या माध्यमातून रासळ संघाचा कोणताही खेळाडू एका चढाईमध्ये जर दोन गुण मिळवले तर त्याच्याकरिता पाचशे रुपयाचा रोख कॅश प्राईज दिलं जाणार आहे. आदरणीय उत्तम रमेश भोईर राबगाव यांच्या माध्यमातून ही ऑफर रासळ संघाकरिता असणार आहे. धन्यवाद आदरणीय उत्तमजी भोईर साहेब. मध्यांतर होते, पूर्वार्ध होते, मध्यंतरापर्यंत गुणतालिका. चला मित्रांनो, दुसरा पुकार, सेमीफायनलचा होणारा दुसरा सामना बल्लाळेश्वर पाली विरुद्ध भैरवनाथ वावे. आपण तयारीत राहायचं आहे. आपल्याकरिता हा पुढील दुसरा पुकार असेल. चढाई करता यावेळेस अजय महाडिक. पाच आणि सात दोन गुणांचा फरक असेल.
पकड गेलो पाचशे रुपये.
चेतन खाडेसाठी ऑफर असेल.
नितीन पेंटर पाचशे रुपये बक्षीस.
जर चेतनने संपूर्ण सामन्यामध्ये पकड केली तर त्याच्याकरिता पाचशे रुपयाचा रोख प्राय पारितोषिक असणार आहे. चेतन खाडे याच्याकरिता नितीन पेंढर यांच्या माध्यमातून ऑफर असेल. आता मात्र चढाई करता पार शिर्के, डीप रेडचा प्रयत्न असेल. सुपर टॅकल सिच्युएशन यावेळेस मात्र निसटलाय. जबरदस्त चढाई पार शिर्केच्या माध्यमातून.
Sorry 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 sorry.
प्रत्युत्तरादाखल अजय महाडिक. एक शांत संयमी खेळ अजयच्या माध्यमातून बघायला मिळतोय आणि मात्र माघारी परतलाय. प्रत्युत्तरादाखल अविनाश खाडे.
किती झाला स्कोर भाऊजी? स्कोर किती आहे? हा,
आठ आणि पाच निश्चितच तीन गुणांनी आघाडीवरती असेल तो जय हनुमान रासळ संघ. कोणता संघ अंतिम फेरीमध्ये दाखल होईल हे पाहणं मात्र रोमांचक ठरणार आहे.
गेम नाही येत ना पण.
या वेळेस मात्र जबरदस्त पकड चेतन खाडेच्या माध्यमातून. आता मात्र वेळ काढू धोरण आजमवतोय अर्थातच वैभव खाडे.
पुन्हा एकदा पार्थ थर्ड रेड, तिसरी चढाई, सहा डिफेन्स असेल, बोनस घेऊन ऑन. कितपत प्रयत्न करतो बघूया. निश्चितच प्रयत्न केले तर शेरबंद होण्याची संधी असेल, परंतु सक्सेसफुल ठरतो. जबरदस्त वेग
गपरा राज सक्षम
उत्तम भोईर यांच्या माध्यमातून जय हनुमान रासळ संघाकरिता पाचशे रुपयाचं कॅश प्राईज झालेला आहे. आपण सामना संपल्यानंतर घेऊन जायचा आहे. जय हनुमान रासळ संघाकरिता सांघिक पारितोषिक पाचशे रुपये उत्तम रमेश भोईर यांच्या माध्यमातून.
रासच ना जाऊ का?
चला मित्रांनो, तिसरा व अंतिम पुकार बल्लाळेश्वर पाली विरुद्ध भैरवनाथ वावे आपण तयारीत राहायचं आहे. मैदानाच्या गेटकडे चला. तिसरा व अंतिम पुकार, third and final call, Ballaleshwar Pali विरुद्ध भैरवनाथ वावे आपल्याला विनंती असेल.
पंधरा पाच पंधरा पाच घ्या तुमची
निश्चितच मित्रांनो आपण सेमीफायनलची पहिली लढत पाहतोय आणि या कबड्डीचा खेळ आपण निश्चितच या ठिकाणी आज कबड्डी महोत्सव दोन हजार पंचवीस अनुभवतोय. कबड्डी म्हटली की आपल्याला आठवतं अफाट अशा मैदानी तू येशी वेळोवेळी, की चढाई तुझी येता तू दाखविशी आपली खेळी.
लय भारी या बचावपट्टू सुंदर पकड टाकी आणि मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव. हा मागे टपला कोपरा रक्षक तुझा उधळण्या डाव. या साऱ्यांना चुकवशील तर चांगल्या प्रकारे आहे भाव की चतुर येथे सावध होतो तोच येथे रंगला. हे जीवन म्हणजे कबड्डी राजा, जो थांबला तो मात्र संपला, जो थांबला तो मात्र संपला. निश्चितच आता मात्र चढाई करता साहिल जगताप. सडपातळ बांधा परंतु जबरदस्त स्पीड ज्याच्याकडे आहे असा साहिल. यावेळेस मात्र वेळकर धोरणाची चढाई. निश्चितच तीस सेकंद त्याला आता मात्र या ठिकाणी वेळ दौडू द्यायचा आहे आणि निश्चितच त्यानंतर मात्र रिक्त असते माघारी परतायचा आहे. शेवटची तीन मिनिटं असेल सामना संपायला. चला बल्लाळेश्वर पाली विरुद्ध वावे आपण मैदानाकडे यायचं आहे. आपल्याकरिता हा तिसरा पण अंतिम पुकार असेल.
तो काय म्हणते?
यावेळेस मात्र एक सुंदर सुपर टॅकल आपल्याला बघायला मिळते समाधान बावधन याच्या माध्यमातून यशस्वी पकड. शेवटची दोन मिनिटं असेल आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई. सतरा आणि सात चढाई करता प्रणय सपकाळ. थर्ड रेड मात्र बॅलेट करतोय. प्रत्युत्तर दखल अविनाश.
एक शिस्तप्रिय असा खेळाडू आपल्याला अविनाशच्या माध्यमातून बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने अनेक वर्ष या कबड्डीच्या खेळामध्ये अग्रेसर आणि यशस्वी कामगिरी करण्यामध्ये ज्याचा हातखंडा आहे. आयकॉनिक पॉईंट म्हणजे अँकल होल्ड स्पेशालिस्ट. चला बल्लाळेश्वर पाली भैरवनाथ वावे आपण मैदानाकडे चला. बल्लाळेश्वर पाली भैरवनाथ वावे मैदानाकडे चलायचं आहे. सामना संपतोय. विजयी संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं मात्र गोड कौतुक. रणधुरंधर पाली आपण आपलं सहभागी सन्मानचिन्ह या ठिकाणी घेऊन जायचं आहे.